स्वागत करूया आणि या निमित्त छत्रपती शिवाजी चरणी नतमस्तक करताना छत्रपतींचं शिवराज शिवाजी महाराजांचं राज्य या महाराष्ट्रामध्ये स्थापित करणाऱ्या आणि या राज्याला प्रत्येक विकासाच्या दृष्टीनं पुढे घेऊन जाणाऱ्या या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आज बाराबंदी घालून हा सन्मान स्वीकारताना सोलापूरच्या गड्डा यात्रेच्या नंदी ध्वजाची प्रतिकृती असलेलं सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन पालकमंत्री साहेब आणि शहर अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचं स्वागत इथं केलं शहराचं भविष्य आपण कुणाच्या हाती देणार आहोत हे ठरवणारी ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या प्रचारासाठी सोलापूर शहराचं येणाऱ्या पाच वर्षामध्ये पाच वर्षाचं एक विजन आपल्या सगळ्यांसमोर घेऊन आपल्या सगळ्यांना विनंती करण्यासाठी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री ज्या मुख्यमंत्र्यांनी सोलापूर शहरानं जे जे मागितलं ते ते सगळं देण्याचं काम ज्या मुख्यमंत्री मोदयांनी केलं ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब शहरातल्या आमच्या लाडक्या बहिणी आमचे लाडके भाऊ आमचे पत्रकार बंधू सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे सोलापूर शहराची निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि ही निवडणूक जेव्हा अंतिम टप्प्यामध्ये येते तेव्हा या शहराचं विजन घेऊन शहराच्या विकासाचं विजन घेऊन जेव्हा भारतीय जनता पक्ष या शहरातल्या निवडणुकीला सामोरं जातो तेव्हा आपल्या सगळ्यांच्या समोर जे आपले निवडणूक लढवणारी लोक आहेत त्यांच्यासमोर कोणतं विजन आहे या शहरासाठी काय करणार आहे हे सांगण्यासाठी समोरच्या एकाही पक्षाकडं एकाही उमेदवाराकडं कुठलं विजन नाही या शहराच्या विकासाची दिशा नाही आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळे निवडणूक लढवत आहेत पण मी खास करून आदरणीय मुख्यमंत्री मोदयांचं स्वागत करत असताना सोलापूर शहराच्या वतीनं त्यांना धन्यवाद देत असताना साहेब आपण या शहराला दिलेला प्रत्येक शब्द आपण खास करून विमानसेवेचा विषय होता या शहराला जगाच्या नकाशावर जगाला जोडण्याचं काम हवाई सेवेला जोडण्याचं काम आपण साहेब केलं गोव्याची विमानसेवा झाली चालू मुंबईची विमानसेवा चालू झाली आज या ठिकाणी सोलापूर शहर मागतय की आता ह्या दोन्ही विमानसेवा चालू झाल्या या सोलापूरच्या सिद्ध रामेश्वरच्या सोला नगरीतनं तिरुपती बालाजीला जाणारी ट्रेन विमान लवकरात लवकर चालू व्हावं अशा पद्धतीची या शहराची अपेक्षा आहे बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर श्री सिद्धेश्वर महाराज की जय मी इथे यायच्या आधी आपलं ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेण्याकरता गेलो होतो आणि श्री सिद्धरामेश्वरांना एकच मागणं मागितलं की पुढचे पाच वर्ष या महानगरपालिकेच्या माध्यमातनं सोलापूरकरांची सेवा करण्याची संधी आम्हाला द्या असा आशीर्वाद त्या ठिकाणून मी घेऊन आलो आहे मला माहिती आहे की एकदा सोलापूरला सिद्ध रामेश्वरांचा आशीर्वाद मिळाला की कोणालाही मागे वळून पाहावं लागत नाही खर ला तर आपल्याला माहिती आहे यात्रा सुरू झाली आहे तेरा तारखेला मुख्य अक्षता सोहळा आहे तीन लाख लोक शहरात असतील पण तरी देखील आपली नजर ही पंधरा तारखेवर आहे पंधरा तारीख देखील आपल्याकरता खूप महत्वाची है। करण जे कर आहे कारण जे सोलापूरकर आहेत सोलापूरची जनता आणि त्याची सेवा ही देखील आपल्याकरता ईश्वर सेवाच आहे आणि म्हणून मी आपल्या, आपल्या सर्वांना विनंती करतो की पंधरा तारखेकडे आपण सगळ्यांनी लक्ष ठेवावं आणि या ठिकाणी या सोलापूरमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला विजय बनवावं खर तर सोलापूरचा विचार केला तर दक्षिण भारताचं प्रवेशद्वार आहे सोलापूरचा विचार केला एक बहुसांस्कृतिक बहुभाषिक कष्टकरी स्वाभिमानी संघर्षशील अशा लोकांचं शहर म्हणून या सोलापूरची ओळख आहे संघर्ष ही इथली जीवन पद्धती आहे हातमाग असेल यंत्रमाग असेल उद्योग विणकर बिडी कामगार अशा सगळ्यांच्या कष्टातून एक अर्थव्यवस्था या ठिकाणी निर्माण झाली आहे आणि आता तर एक नवीन ओळख आपली की हा जिल्हा एक प्रकारे डाळिंबाची राजधानी म्हणून अलीकडच्या काळात ओळखला जातो अशा पद्धतीने एक नवीन ओळख देखील आपल्याला मिळाली आहे शेती असेल सहकार असेल शिक्षण असेल या सगळ्या गोष्टीचं केंद्र म्हणून आपल्या सोलापूरकडे पाहिलं जातं सोलापूरची चादर असेल कडक भाकरी असेल शेंगा चटणी असेल कुरडा असेल ही सगळी ओळख या शहराने मिळवलेली आहे पण आता या ओळखी सोबत या शहराला एका आधुनिक शहराची ओळख देखील आपल्याला मिळवून द्यायची आहे आणि म्हणून मागच्या काळामध्ये जेव्हा या महानगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली ज्या काळात मी महापौर होतो मोठ्या प्रमाणात आपण या शहरामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आपल्याला कल्पना आहे आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की आपल्याला शहरांचा विकास करायचा आहे सत्तर वर्ष या देशामध्ये शहरांकडे दुर्लक्ष झालं पण मोदीजी म्हणाले शहरांचा विकास करावा लागेल कारण अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार या मूलभूत गोष्टींकरता गावातनं लोक शहरामध्ये येतात आलेल्या लोकांना त्या ठिकाणी राहायला जागा नसते मग झोपडपट्ट्या तयार होतात अतिक्रमण होतात पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण होते घनकचऱ्याची समस्या निर्माण होते सांडपाणी नदीतनं नदीतनं आपल्या नाल्यातनं व्हायला लागतं त्यातनं मच्छर होतात डास होतात त्यातनं रोगराई होते दुर्गंधी होते शहराचं जीवन हे या वाढत्या लोकसंख्येमुळे त्या ठिकाणी सातत्याने खराब होताना आपण बघितलं पण सत्तर वर्ष या शहरीकरणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्याचं काम त्या त्या वेळच्या सरकारने केलं पहिल्यांदा मोदीजींनी आल्यानंतर सांगितलं आपली शहरं विकासाचं केंद्र झाली पाहिजेत ही शहरं देशाच्या जीडीपीचा पासष्ट टक्के जीडीपी तयार करतात शिक्षण आणि आरोग्याच्या सोयी इथे आहेत रोजगार शहरामध्ये आहे आणि म्हणून शहरात राहणारा गरीब शहरात राहणारा मध्यमवर्गीय याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता या शहरीकरणाचं नियोजन केलं पाहिजे आणि म्हणून पहिल्यांदा आपल्या देशामध्ये मोदीजींनी शहराकरता देखील योजना सुरू केल्या स्मार्ट सिटीची योजना अमृत शहरांची योजना स्वच्छ भारत शहरी योजना प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजना या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये हे मोदीजींनी या ठिकाणी आपल्याला दिले आणि त्यातून आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरांमध्ये परिवर्तन होताना आपण सगळ्यांनी बघितलं पूर्वी शहरांना शंभर कोटी रुपये देखील मिळत नव्हते पण मोदीजींमुळे पाचशे पाचशे कोटी रुपयाच्या योजना या शहरामध्ये आपण या ठिकाणी करायला लागलो वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या स्वप्नांना पंख देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमात झालं आणि सोलापूर मध्ये तर सोलापूरकरांना खरे पंख देखील आम्ही दिले इथलं एअरपोर्ट लोक म्हणायचे इथे कधी विमानसेवाच सुरू होणार नाही पण इथली विमानसेवा आम्ही सुरू करून दाखवली आज विमानसेवा नियमित केली पुढच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी नाईट लँडिंगची व्यवस्था देखील आम्ही करणार आहोत याच कारण आहे एक काळ असा होता एखादं विमानतळ श्रीमंतांची निशाणी होती पण आता विमानतळ ही केवळ श्रीमंतीची निशाणी नाही आहे ज्या शहरातलं विमानतळ चालतं ज्या शहरातल्या विमानतळावर फ्लाईट उतरतं त्याच शहरात उद्योग जातात त्या शहरात व्यापार वाढतो जिथे एअरपोर्ट नाही जिथे फ्लाईट नाही त्या ठिकाणी उद्योजक आता जात नाही आणि म्हणून हे केवळ कोणाला तरी हैदराबादला कोणाला तरी दिल्लीला कोणाला तरी मुंबईला जाण्यापुरतं हे एअरपोर्ट केलेलं नाही तर पुढच्या सोलापूरच्या औद्योगिक नगरीला पुन्हा भरभराटी आली पाहिजे या करता या एअरपोर्टचं काम आपण केलं आणि सोबत आपल्या मोदीजींनी या ठिकाणी वंदे भारत ट्रेन देखील या सोलापूर करता सुरू केली आज आपण बघा मोदीजींच तर या सोलापूरवर इतकं प्रेम आहे आता नुकतंच या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याकरता एक नवीन रस्ता हा मोदीजींनी दिला नाशिक सोलापूर अक्कलकोट काही लोकांना असं वाटत असेल हा मधलाच कुठला तरी रस्ता आहे हा मधलाच कुठला तरी रस्ता नाही आहे हा एक असा महामार्ग आहे कि जो तुम्हाला नवीन होणाऱ्या वाढवण बंदराशी जोडतो वाढवण बंदर जे देशातलं सगळ्यात मोठं बंदर आहे जे जगातल्या पहिल्या दहा बंदरांपैकी एक आहे आणि मोदीजींच विजन आहे पूर्वी जिथे बंदर व्हायचं तिथेच विकास व्हायचा आता ही बंदराच्या माध्यमातन होणारा विकास हा गावोगावी पोचवण्याकरता रस्त्यांचं जाळं हे विणण्याचं काम चाललं आहे आणि आता हा रस्ता झाल्यामुळे आपलं सोलापूर वाढवण बंदराशी थेट त्या ठिकाणी जोडलं जाणार आहे आणि त्यासोबत मुंबई दिल्ली जो महामार्ग आहे त्या महामार्गाशी देखील आपण त्या ठिकाणी जोडले जाणार आहोत त्यामुळे औद्योगिकरणाकरता एक नवीन इकोसिस्टीम ही त्या ठिकाणी सुरू होणार आहे पंढरपूर तुळजापूर अक्कलकोट गाणगापूर हे पर्यटनाचं सर्किट आपण केलंय आणि त्याच्या मध्यभागी असलेलं आमचं सोलापूर हे खऱ्या अर्थानं या ठिकाणी पुढच्या काळामध्ये पर्यटनाचं इंजिन म्हणून पर्यटनाचं न्यूक्लियस म्हणून या ठिकाणी काम करणार आहे आज आपण बघा आपल्या प्रधानमंत्री मोदयांनी सांगितलं शहरामध्ये राहणारा जो प्रत्येक गरीब आहे या गरीबाला घर मिळालं पाहिजे प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली सोलापूर प्रधानमंत्री आवास योजनेचं एक सर्वात मोठं उदाहरण आहे मागच्या काळात मालकांनी आम्हाला बोलवलं होतं पंधरा हजार घरांचा प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी उद्घाटित केला त्याच्या आधी तीस हजार घरांचा प्रकल्प उद्घाटित केला गरीबातल्या गरीब, गरीब माणसाला घर देण्याचं काम आपण करतो आहे आणि त्यासोबत झोपडपट्टीमध्ये राहणारा जो व्यक्ती आहे त्यालाही आता घर आपण देतो हो। आहोत पण हे देत असताना एक अडचण समोर आली त्यांच्या जवळ त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा नाही दोनच महिन्यापूर्वी आपण राज्याच्या मंत्रिमंडळात निर्णय केला आता घरा करता झोपडी करता जरी अतिक्रमण केलं असेल अशा प्रत्येकाला त्याच्या जमिनीच्या मालकी हक्काचा पट्टा आणि पी आर कार्ड आपण देणार आहोत आणि त्या ज्याचं कच्चं घर असेल त्याला प्रधानमंत्री आवास योजनेत पक्क्या घराकरता पैसे देखील आपण देणार आहोत एक प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम चाललेलं आहे रेल्वे मार्गाचं विस्तारीकरण चाललं आहे या ठिकाणी अक्कलकोट रोड आणि होडगी रोडवरच्या ज्या औद्योगिक वसाहती आहेत तिथेही आपण व्यवस्थांचा विस्तार करतो सोलापूर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाचे प्रस्ताव आपण केले आहेत यामध्ये एनटी पी सी च योगदान असेल दोनशे पन्नास कोटीच नगरोचे तीनशे त्र्याऐंशी कोटी, कोटी रुपये असतील या सगळ्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी आपण केली पण मला आठवतं मी सोलापूरकरांना सांगितलं होतं बंद पाईपलाईननी तुमचं पाणी आणू त्यावेळेस मान्यता दिली काम सुरू केलं मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धवजींच सरकार आलं नेहमीप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी स्थगिती दिली कामाचा सत्यानाश केला पुन्हा तुमच्या आशीर्वादाने सरकार आलं अत्यंत वेगानं आपण त्या पाईपलाईनच काम पूर्ण केलं आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही पाइपलाईनच काम करून थांबलो नाही साडेआठशे कोटी रुपये पुन्हा सोलापूरला मी दिले त्याचंही टेंडर काढलं सोलापूरकरांना माझा शब्द आहे आमच्या या टेन्युअर मध्ये सोलापूरच्या प्रत्येक घरामध्ये दररोज पिण्याचं स्वच्छ पाणी आणल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही एकही घर सोलापूरचं सुटणार नाही प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी आम्ही त्या ठिकाणी आणू आणि आता ही योजना केवळ आताच्या लोकसंख्येचा विचार करून घेतलेली नाही दोन हजार सत्तावन साली या शहराची जी लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येला पुरेल इतकं पाणी या योजनेच्या माध्यमातन आजच आपण या ठिकाणी आणतो आहोत म्हणजे पुढच्या काळात कधीच सोलापूरला प्रश्न येणार नाही मलनिस्तारणाचा प्रकल्प या ठिकाणी आपण दिला चारशे बेचाळीस कोटी रुपये त्याकरता दिले विद्यमान मलनिस्तारण व्यवस्थेत सुधारणा आपण करतो एकशे सत्याऐंशी कोटी रुपये त्याला दिले शिवछत्रपती महाराजांचा चौक रूपा भवानी चौक इंदिरानगर शानदार चौक मोलाली चौक कॅम्प संगमेश्वर कॉलेज रेल्वे स्टेशन महात्मा गांधी प्राणी संग्रहालय संग्रहालयवाडी रामवाडी विजापूर रोड आसरा या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हा विस्तार आपण सुरू केलेला आहे आणि सोबतच स्ट्रॉंग वॉटर ड्रेन करता नव्याण्णव कोटी रुपये आपण दिले सोलापूर शहरामध्ये अंतर्गत रस्ते करण्याकरता दोनशे सत्तावीस कोटी रुपये आपण दिले आणि त्यासोबत माननीय प्रधानमंत्र्यांनी आपल्या सोलापूरला शंभर ई बसेस देखील दिलेल्या आहेत आणि त्याच्या चार्जिंग स्टेशनचं काम एका महिन्यामध्ये आपण या ठिकाणी पूर्ण करतो आता या ठिकाणी इंदिरा गांधी स्टेडियमचं आधुनिकीकरण झालंय मोठ्या प्रमाणात जुन्या चाळी ज्या आहेत या चाळींच्या चा पुनर्विकासाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे उद्योजीच्या काळात काही चुकीचे निर्णय झाले ते निर्णय देखील आम्ही या ठिकाणी आमच्या तरुणाची इच्छा होती या सोलापूर मध्ये आय पार्क झाला पाहिजे आयटी टी पार्क कडे वाटचाल सुरू झाली जागा निश्चित झाली जागा अलॉट करून त्या ठिकाणी एक आधुनिक आय टी पार्क तयार करून सोलापूरच्या तरुणांना याच सोलापूर मध्ये काम आपण मिळवून देणार आहोत बंधू भगिनींनो आपल्याला सोलापूरचं चित्र बदलायचं आहे आम्ही काही केवळ कोणाला महापौर बनवण्याकरता कोणाला नगरसेवक बनवण्याकरता या ठिकाणी निवडणुकीत उतरलेलो नाही सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याकरता या ठिकाणी उतरलो या यंत्रमाग नगरीमध्ये आमच्या यंत्रमागाच्या सगळ्या उद्योगाला त्या ठिकाणी वेगवेगळ्या वेग सवलती देऊन पुन्हा एकदा त्याला उभारी कशी येईल या संदर्भात जो पॅटर्न आपण इचलकरंजीला केला तोच पॅटर्न आता या ठिकाणी देखील आपण केल्याशिवाय पुढच्या काळामध्ये राहणार नाही हे सगळ्या करता मी आलो आहे बंधू भगिनी नो आम्ही केवळ आश्वासन देणारे लोक नाही आहोत करणारे लोक तुम्ही बघा तुमच्या आशीर्वादानं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण बहुमताने आपलं सरकार आलं एकट्या भाजपला अभूतपूर्वाशा एकशे सदतीस जागा मिळाल्या लगेच काही लोक म्हणायला लागले आता भाजपवाल्यांना इतक्या जागा मिळाल्या आता यांना कोणाची आवश्यकता नाही त्यामुळे पहिलं काम हे करतील लाडकी बहीण योजना बंद करतील लाडक्या बहिणींनो एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला लाडकी बहीण योजना बंद झालेली नाही आणि तुम्हाला मी सांगतो जोपर्यंत तुमचा देवा भाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही कधीच बंद होणार नाही पण या ठिकाणी पालकमंत्री महोदय देशमुख मालक आमदार साहेब सगळ्यांना तुम्हाला माझी विनंती आहे आता यापुढे माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका या लाडक्या बहिणीच्या भरोशावर पुन्हा एकदा तुम्हाला विजय मिळणार आहे आणि विजय मिळाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी करा लखपती दिदी आपल्या मोदीजींनी लाडक्या बहिणींकरता लखपती दिदीचा कार्यक्रम दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणींना ऑलरेडी आम्ही लखपती दिदी केलाय पुढच्या चार महिन्यात हा आकडा एक कोटी पर्यंत जाणार आहे त्यामुळे यानंतर महानगरपालिकेत मेयर बसल्यानंतर जेव्हा जेव्हा सोलापूरला येईल मी महापौरांना नगरसेवकांना आमदारांना पालकमंत्र्यांना काय काम झाली हे विचारीन पण त्यात सगळ्यात पहिल्यांदा विचारीन माझ्या सोलापूर मधल्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दिदी केलं याचा मला पहिल्यांदा हिशोब द्या आणि मग पुढे काय मागायचं आहे ते मला मागा कारण या माझ्या लाडक्या बहिणी पुढच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेला चालना देणार आहेत आणि म्हणून मी आज एवढंच सांगण्याकरता आलो आहे आपला आशीर्वाद हवाय सोलापूरकरांचं भाजपवर प्रचंड प्रेम आहे सोलापूरकर व्यक्ती पाहत नाहीत सोलापूरकर कमळ पाहतात कमळावर शा ठिकाणी बटन दाबतात कमळ हे लक्ष्मीचं वाहन आहे कमळ हे समृद्धीचं निशाण आहे कमळ चिखलामध्ये फुलत पण त्याच्यावर कधीच ढाक पडत नाही असं आपलं कमळ आहे त्यामुळे येत्या पंधरा तारखेला त्या ठिकाणी तार मतदानाच्या केंद्रावर जायचं फार विचार करायचा नाही प्रत्येकाला चार मत द्यायची आहेत चार वोट द्यायचे आहेत ज्या चार ठिकाणी कमळाचं चा बटन दिसेल तिथे बटन दाबायचं बाहेर यायचं आणि सोळा तारखेला आपल्या महापौर निवडून द्यायचा बंधू भगिनी नो पंधरा तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची काळजी हा देवा भाऊ घेल हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र लाईक करा कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका